पुण्यात पावसाचा रेड अलर्ट, खडकवासला धरणातून वेगाने पाण्याचा विसर्ग, नागरिकांना सतर्कतेच्या सूचना. गेल्या काही तासांपासून धुवाधार कोसळत असलेल्या पुण्यातील पावसाचा जोर आगामी तासांमध्ये कायम राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाकडून पुणे जिल्ह्याला रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे पुणे शहरासह संपूर्ण जिल्ह्यात नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश स्थानिक प्रशासनाने दिले आहेत. गेल्या काही तासांमध्ये खडकवासला धरण साखळी क्षेत्रात रिमझिम पाऊस सुरू आहे. परिणामी खडकवासला धरणातून सध्या मुठा नदीच्या पात्रात वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. शनिवारी रात्रीच्या सुमारास खडकवासला धरणातून साधारण पस्तीस हजार तीनशे दहा क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू होता. आज सकाळी पावसाचा जोर काहीसा ओसरल्याने खडकवासलातून पाणी सोडण्याचा वेग तेवीस हजार एकशे बावीस क्युसेकपर्यंत कमी करण्यात आला. मात्र तरीसुद्धा भिडे पुलाजवळ पाणी साचायला सुरुवात झाली आहे आणि या पार्श्वभूमीवर पुणे शहरातील यंत्रणा सक्रिय झाल्या आहेत. अग्निशमन दलाकडून भिडे पुलाजवळ जाणाऱ्या नागरिकांना सतर्कतेच्या सूचना दिल्या गेल्या आहेत. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तसेच नागरिकांनी नदीपात्रात उतरू नये असं आवाहन करण्यात आलंय. येत्या काही तासात पावसाचा जोर वाढल्यास खडकवासलातून पाणी सोडण्याचा वेग वाढवला जाईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे पुढील चोवीस तास पुणे शहर आणि जिल्ह्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहेत. Bureau report, S B N Marathi, Pune.